Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
मुसलमान शिवसेनेमध्ये अडचणीचा असता किंवा शिवसेनेला त्याला अडचण असती तर साबीरभाई कामगार मंत्री झाला नसता. स्वतःला अभिमान गर्व वाटत असेल तर शिवसेनेच्या सोबत आलं पाहिजे. संकटात वेळ प्रसंगाला आपल्याला चांगल्या कामामध्ये, चुकीच्या कामात नाही, चांगल्या कामात मदत करणारी संघटना आहे. लोक अडचणीत संकटात असतात त्यावेळेला लोक जात धर्म पंथ सगळा विसरतायत, एकत्र येत आहेत. महाराष्ट्रामध्ये संकटात पहिला धावून जाणारा एकमेव नेता आहे ज्याचं नाव आहे एकनाथ.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्व सन्माननीय आपण सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमदार शांताराम मोरेंनी त्याच्या तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव त्यावेळेपासून सातत्याने तिसरी निवडणूक जिंकण्यासाठी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा तिन्ही वेळेला, कारण त्यांचे संबंध आहेत तसं माझेही त्यांच्याबरोबरचे संबंध सगळ्यांचे आहेत. कारण ज्या ज्या वेळेला संकट आणि अडचण ज्यावेळेला निर्माण होतो तर त्यावेळेला शिवसेनेच्याकडनं प्रकाश पाटील ती सोडवणूक करण्यासाठी नेहमीच एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने किंवा अगोदर पक्षाच्या बरोबर एकत्रपणे पक्ष असताना सुद्धा प्रतिनिधित्व म्हणून मीच तेव्हा पण करायला होतो. आम्ही एवढ्या वर्षाच्या वाटचालीमध्ये तुम्ही आता शिवसेनेचा मी नेता असेल, मारुती धिरडे जिल्हा प्रमुख असतील, शांताराम मोरे आमदार असतील, तुम्ही आमच्या नेतृत्वाखाली इथे काम करणार आहेत या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या. परंतु आज तुम्हाला सांगायला मला अभिमान आहे का याच्या अगोदर साबीरभाई शेख सुद्धा या जिल्ह्याचं ठाणे पालघरचं नेतृत्व करत होतं आणि आम्ही सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो.
मुस्लिम बांधव, मुस्लिम कार्यकर्ता साबीरभाई महाराष्ट्राचा कामगार मंत्री झाला. शिवसेनेमध्ये जर मुसलमान शिवसेनेमध्ये अडचणीचा असता किंवा शिवसेनेला त्याला अडचण असती तर साबीरभाई कामगार मंत्री झाला नसता. तेवढ्याच नाही तर साबीरभाईंकडं पक्षाचे या जिल्ह्याची धुरा सुद्धा होती. दिघे साहेब आणि साबीरभाई हा ठाणे जिल्हा बघत होता, ज्याला पूर्वीचा पालघर आणि ठाणे एकत्रपणे बघत होते. आणि म्हणून शिवसेनेमध्ये असे कितीतरी पदाधिकारी आहेत, कितीतरी ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत. आता इथे बाजूला बसलेले पदाधिकारी जे आहेत ते बाजूच्या आमच्या ग्रामपंचायत सुभाषची राऊर ग्रामपंचायत मधले कार्यकर्ते इथे मी बघितले आता. तर अनेक जे पदाधिकारी आहेत, कोणी कितीही सांगितला तर सगळ्यांना माहिती आहे का नियम सगळ्यांना सारखंच आहे. सगळ्यांना या देशाबद्दलचा गर्व अभिमान असायला पाहिजे, त्याच्यात कोणाचाही दुमत असायचं काय कारणच नाही आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहायला पाहिजे. तुम्ही पक्षही मोठा होतो, तुम्हीही मोठं झाले पाहिजे, त्याच्यात दुमत नाही. परंतु हे सगळं जे आहे ते लोक आपल्या मनाने भावनेने स्वतःला अभिमान गर्व वाटत असेल तर शिवसेनेच्या सोबत आलं पाहिजे. आम्ही सांगतो म्हणून येता कामा तुमच्या मनाला पटलं असेल का शिवसेना ही सगळ्या जाती धर्माला, सगळ्या पंथांना, सगळ्यांना घेऊन चालणारी आहे. संकटात वेळ प्रसंगाला आपल्याला चांगल्या कामामध्ये, चुकीच्या कामात नाही, चांगल्या कामात मदत करणारी संघटना आहे, तर आपल्याला सोबत आपण राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला ज्याला असं वाटतो का शिवसेनेची भूमिका आपल्या विरोधातली आहे तर आपल्याला काय कोणी लोकशाही आहे, स्वतंत्र आहे, आपल्याला ज्या दिवशी वाटेल का ही भूमिका आपल्याला पटत नाही, आपल्याला स्वतंत्र आहे लोकशाहीमध्ये. आणि म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी सातत्याने असे कितीतरी प्रसंग आहेत. अगदी युक्रेनमध्ये झालेल्या त्या युद्धाच्या मध्ये सुद्धा वाड्यामधल्या काही मुली अडकल्या होत्या, मुस्लिम मुली होत्या, त्याच्यामध्ये काही इतर पण होत्या. पण ज्यावेळेला त्यांनी मी वाड्यामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो आणि त्यांनी त्यावेळेला ते प्रसंग त्या मला सांगितलं. मी तिकडं मोहल्ल्यामध्ये गेलो, लोकांची प्रचंड गर्दी झाली, कारण लोक अडचणीत संकटात असतात, त्यावेळेला लोक जात धर्म पंथ सगळा विसरतायत, एकत्र येत आहेत. अनेक प्रसंग या देशाने बघितलेला आहे. देश स्वातंत्र्याच्या वेळेला पण तसंच होतं, परंतु पंतप्रधान होण्याची ज्याला वेळ आली, ज्याला स्वार्थ निर्माण झाला आणि देशाची फाळणी झालेली आहे. हिंदू मुसलमानांनी जर देश स्वतंत्र करायला एकत्र होते तर मग देश फाळणी करण्यामध्ये काय इंटरेस्ट होता त्यांना?
बघा, हे ज्यावेळेला स्वार्थ निर्माण होतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी घडतायत. त्यावेळेला अनेक लोक एकत्र आले होते. तात्काळ एकनाथ शिंदे साहेबांना कॉल केला, श्रीकांत शिंदे साहेबांना कॉल केला. त्यांनी म्हटलं का थोड्याच वेळामध्ये आम्ही पुन्हा तुम्हाला संपर्क करून झाल्यावर कॉल करतो. त्यांनी त्यांना संपर्क केला. तिकडं संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं का युक्रेनवरनं दिल्लीला येण्याची व्यवस्था आम्ही त्यांची करतो, मुली सुखरूप पुन्हा भारतात येतील, काळजी करू नका. केवढी मोठी गोष्ट. काही वेळाच्या तासभराच्या आम्ही तिथे बसलेला असतानाच मेसेज आला आणि निरोप आला का काळजी करू नका, येणार मुलगी. तिसऱ्या दिवसाला मुलगी दिल्लीला पोचली, दिल्लीवरनं मुंबईमध्ये आली आणि ती लोक माझा सत्कार करायला आले, आमदारांचा सत्कार करायला आले. मी म्हटलं सत्कार तर या मुलीचा करू आपण. त्याचं कारण असं आहे का ती सुखरूप आलेला आहे. आम्ही जे करतो हे आमचं कर्तव्यच आहे आणि आम्ही तो केलाच पाहिजे. शिवसेनेची एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे. या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला सगळे चेहरे समोर आणा. मला कुठल्याही पक्षाच्या नेत्याचा अपमान नाही करायचा, कोणत्याही पक्षाच्या नेत्याचा अपमान करायचा नाही आहे. महाराष्ट्रामध्ये संकटात पहिला धावून जाणारा एकमेव नेता आहे ज्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. माझा नेता आहे म्हणून बोलत नाहीये, जे सत्य आहे तेच बोलतो. सगळ्या संकटामध्ये, पावसाच्या, वाऱ्याच्या, पाण्याच्या पुरामध्ये अडकल्यानंतर पहिला धावून जाणारा नेता एकनाथ शिंदे. कुठलाही तुम्ही कोविड आठवा, कुठलाही प्रसंग आठवा, सगळ्या वेळेला शहापूरमध्ये सगळ्यात जास्त कोविडमध्ये लोकांचा मृत्यू होत होता. त्यावेळेला मी एकनाथ शिंदे साहेबांना या जिल्ह्याच्या SP ना, कलेक्टरना, CS ला, CO ला सर्वांना घेऊन आलो. दिरडे साहेब बरोबर आहे, एकनाथ शिंदे साहेबच घेऊन आलो होतो सर्वांना. आणि त्यावेळेला सुद्धा लोकांचा जीव वाचावा म्हणून संकटामध्ये धावून येणारा नेता. असे अनेक प्रसंग ज्यावेळेला मुख्यमंत्री सहायता निधी ज्यावेळेला मंत्रालयामधनं, मी कुठल्याही मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं त्यांच्या यामध्ये अपमान मला करायचा नाही आहे, परंतु सगळ्यात जास्त निधी ते मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाला त्याच्या ऑपरेशनमध्ये 350 करोड रुपये दिले गेले. तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण तुमच्या हातात अधिकार आहे आणि त्याचा शेवटच्या घटकाला उपयोग झाला पाहिजे. त्याची जात, धर्म, पंथ त्याचा बघायची गरज नाही. मनुष्य म्हणून, चांगला मनुष्य म्हणून कुठल्याही जाती धर्माचा असो, ह्या देशाचं राष्ट्रपती म्हणून अब्दुल कलाम साहेब इतिहास आठव काढेल एवढं चांगलं काम या देशासाठी केलं. सगळे या देशवासी मानतायत का नाही? त्यांची जात धर्म विचारतायत लोक.
एक तरी भारतीयाला तुम्ही विचारा का देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब होते, तुला त्यांचा गर्व आणि अभिमान आहे का नाही? प्रत्येक नागरिक सांगेल. तुमचं कर्तृत्व एवढा आकाशाच्या उंचीच्या एवढा असेल त्यावेळेला तुमची जात धर्म पंथ विचारला जात. क्रिकेटर ज्या वेळेला देशाच्या खेळामध्ये खेळतो आणि त्यांनी तिथं कर्तृत्व गाजवल्यानंतर मग तो इरफान पठाण असेल नाहीतर अजून तुमचा कुठलाही क्रिकेटर असेल तर त्याची जात धर्म विचारला जात. इकडं खाली जे लोक जे काय पाहतात एकेमेकाकडं, तो दृष्टिकोन लोकांनी बदलला पाहिजे. चांगला माणूस म्हणून जगलं पाहिजे आणि चांगल्या माणसाला जगत असताना तुम्ही कुठल्याही चौकात उभा राहा, लोक तुमच्या प्रती जे आहे लोकांना गर्व आणि अभिमानच वाटत असतो. तुमची जात कुठली आहे, धर्म कुठला आहे, पक्ष कुठला आहे, त्याच्यापेक्षा तुमचं कर्तृत्व काय आहे, लोकांना संकटात तुम्ही उपयोगात येता का? हा जो विषय आमदारांनी इज्तिमाचा जो कार्यक्रम झाला तर त्यावेळेला आम्ही SP ना आणि कलेक्टरना इथे काही घडलं, शिंदे साहेबांचं तर कॉल होतं मला, शिंदे साहेबांनी तेव्हा म्हटलं होतं ते कार्यक्रम झालं पाहिजे, त्याच्यासाठी जे जे करायला लागेल ते सगळं तू जाऊन तिथं केलं पाहिजे. मला सांगायला अभिमान आहे, जी अशक्य गोष्ट होती, जी शक्यच नाही, ती होऊ शकत नाही, ती रद्द करायला सांगितली होती. कारण त्यावेळेला इतर पण लोक एकत्र येऊन या गोष्टीला विरोध करत होते. पोलीस यंत्रणा काय पाहत असतो का कुठलाही कार्य कुठल्याही धर्माचा तो कार्य होत असताना तिथे वादविवाद व्हायला नको, समाजामध्ये दरी होऊ नये. इथे उलटा होता, समाजाच्या समाजामध्ये पण सुरू होता. मला त्यालाही तोंड द्यायचा होता आणि बाकीचे जे उपद्रवी होते त्यांनाही तोंड द्यायचा होता. आणि त्या परिस्थितीमध्ये कलेक्टर साहेब SP साहेबांना पटवून सांगितलं का आम्ही आमचे कार्यकर्ते हे सगळे लोक पार्किंग पासून सगळी व्यवस्था, प्रशांत बरोबर आहे ना? बघा इज्तिमाचा कार्यक्रम आहे, हा
कंटिन्यू फोन चालू आहे.
इज्तिमाचा कार्यक्रम चालू आहे आणि हिंदू बांधव पार्किंग करण्यासाठी, लोकांना रस्ता दाखवण्यासाठी त्या कार्यक्रमासाठी उभे राहिले होते. आणि सारखं त्या ठिकाणी आमचं येणं जाणं होतं, दिवस रात्र येत होतो. आणि तो इज्तिमाचा कार्यक्रम एकदम सन्मानपूर्वक झाला. राज्याची जी कमिटी होती ती कमिटीचं माझं ज्यावेळेला आम्ही आमदार आणि दिरडे साहेब आम्ही ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला ते म्हटलं का याच्या अगोदर शिवसेना प्रमुखांनी सुद्धा मुंबईमध्ये अशा स्वरूपाचा झालेल्या कार्यक्रमाला ते पाठीशी राहिले होते.
कासार वडोलीला झाला होता कार्यक्रम, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी सुद्धा तिथे पूर्णपणे मदत केली होती. आणि आपल्या खेड्यापाड्यामध्ये माझ्यासारख्या आमदार आणि धिरडे साहेब असतील, अजून पदाधिकारी होते, बेरे साहेब पण तेव्हा होते. तर सगळ्या लोकांनी त्यावेळेला आपला खारीच्या वाटेने तो काम केला. मला त्याचा सार्थ अभिमान आहे. इतर धर्मियाचा आपल्या धर्माचा अभिमान बाळगत असताना इतर धर्मियांचा सुद्धा आपल्याला अभिमान असायला पाहिजे, कारण शेवट माणसं आहोत. कोणी वेगवेगळ्या याच्याने मानत असेल, ही परंपरा काय तुम्ही आम्ही सुरू केलेली नाही आहे, ती तर प्राचीन कालापासून चालत आले. आणि म्हणून शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आणि तू पण विचलित व्हायचा, ठाम राहायचा आहे. आपल्याच पक्षामध्ये काम करून, आपलं काम उज्ज्वल करून, आपलं नाव करून समाजाला सुद्धा उपयोग होईल, इतर समाजाला, कारण आपण कार्यकर्ता एका समाजाचा म्हणून नसतो. मी इतक्या वर्षाच्या वाटचालीमध्ये कधी जात पात, धर्म आणि पंथ या भानगडीत न जाताना समाजाच्या जातीच्या नावाने अनेक संघटना आल्या आणि जात म्हणून कोणी सक्सेस झालेला हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्या समाजाला, सगळ्या जातींना, सगळ्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपण काम कराल. संघटनेमध्ये पदं देत असताना कुठल्याही प्रकारचा चुकीचा पदाधिकारी नेमता कामा नाही आहे. पक्षाला त्याचा अडचण येईल असा होता कामा नाही आहे. आणि कुठलाही कार्यकर्ता चुकीचा असला तर तुमच्या पक्षाला त्याच्यामुळं किंमत मोजावा लागणार आहे. म्हणून आपण सन्मानाने काम करणारा, दिवस रात्र मेहनत करणारा, दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची इच्छाशक्ती असणाऱ्या कार्यकर्त्याला पदं दिली पाहिजे. आणि तुझं आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी मारुती धेडे जिल्हा प्रमुख आहे, प्रकाश तालुका प्रमुख आहे, मला पूर्ण खात्री आहे प्रत्येक वेळ प्रसंगामध्ये आपल्या ते सोबत राहतील, आपल्याला न्याय देतील. आणि काही प्रश्न जे आहेत, जे मंत्रालयातले आहेत, आमदार शांताराम मोरे जे आहे हा आजही जमिनीवर आहे. तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर पण तिकडची त्याला आठव आहे वाशिममध्ये, बरोबर का नाही? ज्या दिवशी आठवण विसरेल त्या दिवशी अधोगतीला सुरुवात, आता ते होऊच नाही. त्याचं कारण असं आहे का खूप लोक जे आहेत पहिले दिवस विसरून जातात, पहिले दिवस आठवणीतच राहिले पाहिजे, प्रगती होत झाली पाहिजे, परंतु आठवण ही कायम असायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सामान्याची जाणीव तेव्हाच होतो. आणि म्हणून या ठिकाणी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला सर्वांना मनापासून शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने आपल्याला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.